तेलंगणा येथे कत्तलीसाठी नेणाऱ्या 17 गोवंशाची सुटका. अवैधरित्या जनावरांची वाहतूक करीत तेलंगणा राज्यात कत्तलीसाठी नेत असलेल्या तस्करांविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेने 10 नोव्हेंबर रोजी मूल पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या मौजा बेंबाळ येथे कारवाई करीत 17 गोवंशाची सुटका केली. पिकअप वाहनासह सुमारे 6,70,000 रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे. समर्थ पुप्पलवार असे आरोपीचे नाव आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मौजा बेंबाळ येथे छापा टाकला असता संशयास्पद पिकअप वाहनात गोवंश जनावरे दाटीने भरलेली आढळली. वाहनांची पाहणी केली असता 5 जनावरे वाहनात व 12 जनावरे वाहन व्यवस्था करून खाली ठेवल्याचे आढळले. पोलिसांनी तात्काळ वाहन व जनावरे जप्त करून चालकास ताब्यात घेतले. समर्थ पुप्पलवार या आरोपीने चौकशीत त्याने आपल्या साथीदारासह ही जनावरे तेलंगणा येथे कत्तलीसाठी नेत असल्याची कबुली दिली. त्याचे साथीदार स्वप्नील फुलझेले, मुन्ना बुद्रिक, अशफाक कुरेश व रहमान कुरेश असल्याचे उघड झाले आहे. पोलिसांनी 1,70,000 किमतीचे एकूण 17 जनावरे आणि MH 34 CQ 694 क्रमांकाचे 5 लाख किमतीचे पिकअप वाहन असा एकूण 6,70,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस ठाणे मूल येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मूल पोलीस करीत आहेत.